ऐसुलू टिनीबेकोवा किर्गिस्तानची महिला पैलवान, उंचपुरी, तगडी आणि प्रचंड चपळ. 30 वर्षांच्या ऐसुलूनं मागच्या वर्षभरात कुस्ती क्षेत्र गाजवलं. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगनं तिला या वर्षीची women's wrestler of the year घोषित केलं. ऐसुलूच्या करिअरची नवी इनिंग सुरू झाली. हीच ऐसुलू टिनीबेकोवा 2016च्या रिओ ऑलिम्पिक्समध्ये 58 किलो वजनी गटात ब्रॉन्झ मेडलची मॅच खेळत होती. मॅचच्या एका पॉइंटला ती 5-0 अशी पुढे होती. सहज जिंकणार असं वाटत होतं, पण ऐसुलूनं ती मॅच 5-8 अशी हरली. तिला हरवून ऑलिम्पिक मेडल जिंकणारी पैलवान होती साक्षी मलिक. एका बाजूला ऐसुलू टिनीबेकोवाचा रेसलर ऑफ the year ठरल्याचा फोटो इंटरनेटवर दिसतोय, दुसऱ्या बाजूला तिच्यापेक्षा 3 वर्ष छोट्या, तिला हरवून ऑलिम्पिक मेडल जिंकणाऱ्या साक्षी मलिकचा फोटो दिसतोय, तो भर पत्रकार परिषदेत रडतानाचा. ज्या टेबलवर तिचं मेडल होतं त्याच टेबलवर रेसलिंग शूज ठेवून रिटायरमेंट जाहीर करतानाचा आणि शेजारी लिहिलेली अक्षर आहेत I quit. Olympic, Commonwealth Games, Asian championship प्रत्येक ठिकाणी देशाचं नाव उंचावणाऱ्या साक्षीनं कुस्तीमधून अशी अचानक रिटायरमेंट का घेतली, नेमकं काय घडलं आणि साक्षीचं कुस्ती खेळणं भारतासाठी का महत्त्वाचं होतं, पाहूयात या व्हिडिओमधून. जवळपास वर्षभरापासून प्रलंबित असलेल्या भारतीय कुस्ती संघटनेच्या निवडणुका गुरुवारी 21 डिसेंबरला पार पडल्या. यात संजय सिंह यांनी अनिता शेरॉन यांचा 40-7 असा पराभव करत बाजी मारली. त्यानंतर विनेश फोगट, बजरंग पुनिया आणि साक्षी मलिक या पैलवानांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत साक्षीनं brijbhushan जैसा आदमी, उसका बिजनेस पार्टनर, वो अगर इस फेडरेशन में रहेगा तो मैं अपनी कुस्ती त्यागती हूँ असं म्हणत आपले रेसलिंग शूज टेबलवर ठेवले आणि इथून पुढं कुस्तीच्या आखाड्यात कधीच दिसणार नाही हे सुद्धा सांगितलं. साक्षीच्या या निर्णयामागचं कारण होतं भारतीय कुस्ती संघटनेची निवडणूक. संजय सिंह अध्यक्ष तर झालेच, पण त्यांच्या पॅनलनं संघटनेतल्या 15 पैकी 13 जागा जिंकत भारताच्या कुस्तीवर एक हाती पकड मिळवली. बांधकाम व्यावसायिक असणारे संजय सिंह हे खासदार आणि कुस्ती संघटनेचे माजी अध्यक्ष brijbhushan सिंह यांचे बिझनेस पार्टनर आणि खास मित्र आहेत. इतके खास की संजय सिंह यांच्या विजयानंतर brijbhushan यांच्या बंगल्यात संजय भैया क्या लेके चले, brijbhushan भैया के खडावा लेके चले अशा घोषणा देण्यात आल्या. खासदार brijbhushan सिंह यांनी महिला पैलवानांचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप साक्षी, विनेश आणि इतर महिला पैलवानांनी केला होता. या विरोधात त्यांनी दिल्लीतल्या जंतर मंतरवर आंदोलनही केलं होतं. brijbhushan यांची चौकशी करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी, त्यांना अध्यक्ष पदावरून हटवण्यात यावं, एक महिला कुस्ती संघटनेची अध्यक्ष असावी अशा महिला पैलवानांच्या मागण्या होत्या. मात्र 6 महिला पैलवानांनी केलेल्या आरोपांवरून दाखल झालेली चार्जशीट वगळता brijbhushan यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, त्यांची चौकशीही झाली नाही.
अध्यक्षपदाच्या 3 टर्म पूर्ण झाल्यामुळं ते नियमानुसार अध्यक्षपदावरून बाजूला झाले. पैलवानांनी केलेल्या विरोधामुळं ब्रिजभूषण यांचे नातेवाईक निवडणुकांपासून लांब राहिले. मात्र त्यांचे बिझनेस पार्टनर संजय सिंह अध्यक्ष झाले. ब्रिजभूषण गटाचे 13 उमेदवार निवडून आले. विरोधी गटातल्या प्रेमचंद लोचाब आणि पैलवानांसोबत आंदोलन करणाऱ्या देविंदर सिंग काडियन या दोघांनाच यश मिळालं. यानंतर साक्षी मलिकनं पत्रकार परिषद घेत लढाई पुरे दिल से लढी असं म्हणत निवृत्तीची घोषणा केली. एका बाजूला नवं पॅनेल निवडून आल्यानंतर भारताची कुस्ती आणखी बळकट करू असा दावा केला जात असताना साक्षीच्या रिटायरमेंटमुळे भारताच्या कुस्तीची प्रचंड हानी होणार आहे. कशी हे समजून घ्यायला आपल्याला साक्षीचा प्रवास अगदी थोडक्यात बघावा लागेल. हरियाणाच्या रोहतकमधली मुलगी, वडील बस कंडक्टर तर आई सरकारी रुग्णालयात कामाला. तिच्या घरी कुस्तीची बॅकग्राऊंड असण्याचं एकमेव कारण म्हणजे तिचे आजोबा पैलवान होते. आजोबांचा आदर्श पुढे ठेवून वयाच्या 12व्या वर्षी साक्षी कुस्ती शिकायला आखाड्यात उतरली. पण तेव्हा तिच्या डोक्यात ऑलिम्पिक मेडल, जागतिक टुर्नामेंटच्या गोष्टी नव्हत्या. पण 2009 पासून तिनं Asian junior championship, world junior चॅम्पियनशिपमध्ये medal जिंकायला सुरुवात केली. कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप आणि एशियन चॅम्पियनशिपमध्ये मेडल जिंकल्यावर तिचा कॉन्फिडन्स तर वाढलाच, पण समोर एक टार्गेट दिसायला लागलं, ऑलिम्पिक मेडल. 2016चं रिओ ऑलिम्पिक्स. भारताकडून 7 पैलवान स्पर्धेत उतरले होते. क्वार्टर फायनलपर्यंत पोहोचलेली विनेश फोगट सोडली तर इतर पैलवानांकडून निराशा झाली होती. भारताच्या पैलवानांना पदकाशिवाय परत यावं लागणार असं चिन्ह होतं. पण त्याचवेळी साक्षीनं रेपचेज राऊंडमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं आणि ऑलिम्पिक मेडल जिंकणारी भारताची पहिली आणि आत्तापर्यंतची एकमेव महिला पैलवान ठरली. त्या एका मॅचनं साक्षीला सुपरस्टार केलं. तिच्या रोहतक ते रिओ या प्रवासाच्या स्टोऱ्या व्हायरल व्हायला लागल्या. बक्षिसांचा पाऊस पडला. पण त्यापेक्षा मोठी गोष्ट घडली ती म्हणजे साक्षीच्या त्या ऑलिम्पिक मेडलनं भारतातल्या महिला पैलवानांचा कॉन्फिडन्स वाढवला. तिच्या मेडलचा इम्पॅक्ट इतका खोलवर होता की कोल्हापुरातल्या काही तालमींमध्ये कुस्ती शिकणाऱ्या मुलींचा हुरूप वाढलाच, पण आता आणखी मुली कुस्ती शिकायला येतील, त्यांच्या घरचेच त्यांना प्रोत्साहन देतील अशा प्रतिक्रिया तिथल्या वस्तादांनी माध्यमांशी बोलताना दिल्या होत्या. साक्षी फक्त रिओ ऑलिम्पिक्समध्ये जिंकून थांबली नाही. तिनं 2018च्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये ब्रॉन्झ जिंकलं, एशियन चॅम्पियनशिपमध्ये एक सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ मेडल जिंकले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्याच वर्षी तिनं कॉमनवेल्थ गेम्समध्ये गोल्ड मेडल जिंकलं. sakshi malik कुस्तीच्या आखाड्यात स्टार झाली पुन्हा एकदा. पण वर्षभरापूर्वी मेडल जिंकून स्वतःला सिद्ध करणाऱ्या साक्षीनं निवृत्ती जाहीर केली. तिचे आरोप, त्याबद्दल असलेलं संशयाचं धुकं या गोष्टी चौकशीतून क्लिअर होतील. पण एक चॅम्पियन पैलवान, ऑलिम्पिक मेडलिस्ट, आपल्या अंडर कित्येक मुलींना ट्रेन करणारी आणि कित्येक मुलींसाठी, मुलांसाठीही कुस्ती खेळण्याचं कारण असणारी साक्षी मलिक अशा पद्धतीनं कुस्तीच सोडत असेल तर हे नुकसान भारताला परवडणारं नाहीये. उलट महिला कुस्तीत पुन्हा ऑलिम्पिक मेडल कधी यापुढचं प्रश्नचिन्ह आणखी ठळक करणारं आहे. brijbhushan यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नसले तरी त्यांची चौकशीही झालेली नाही. महिला पैलवानांचे असे आरोप असणारी व्यक्ती कुस्ती संघटनेत नको हीच पैलवानांची प्रमुख मागणी होती. पण brijbhushan यांच्या गटानं एक हाती सत्ता मिळवलीच आणि निवडणुकीनंतर दबदबा था दबदबा रहेगा असं वक्तव्य करत आपल्या ताकदीचा अंदाज brijbhushan यांनी पुन्हा एकदा दिला. पण त्यांच्या या वक्तव्याच्या काही मिनिटाआधीच भारताची एकमेव ऑलिम्पिक मेडल विजेती महिला पैलवान मीडियासमोर रडत आपले बूट टेबलवर ठेवत रिटायरमेंट जाहीर करत होती. आपल्या मागे कुस्तीची लिगसी आणि कुस्तीच्या आखाड्यात भारतीय महिला पैलवान कशा जिंकू शकतात आणि आखाड्याबाहेर कशा हरू शकतात चं दुर्दैवी उदाहरण डोळ्यांसमोर ठेवून brijbhushan गटातल्या सदस्यांच्या नियुक्तीमुळे भारताच्या कुस्तीत पुन्हा राजकीय हस्तक्षेप वाढेल का? साक्षीच्या रिटायरमेंटमुळे आणि या सगळ्याच प्रकरणामुळे भारतीय कुस्तीचं काय नुकसान होईल? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.